नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
गडहिंग्लज तालुक्यात आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक जयंती उत्साहात साजरी. प्रतिमापूजन, नामफलकाचं अनावरण, रॅली आदी कार्यक्रम. किल्ले सामनगड येथून आणण्यात आली क्रांतीज्योत. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची जयंती गडहिंग्लज तालुक्यात विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. गावोगावी ग्रामपंचायत कार्यालय व समाज बांधवांच्या वतीनं प्रतिमापूजन व मोटरसायकल रॅलीनं राजे उमाजी नाईक यांना अभिवादन करण्यात आलं. किल्ले सामनगड येथून क्रांतीज्योत विविध गावाच्या युवकांनी आणली. नरवीर उमाजी नाईक समाज सुधारक मंडळाचे राज्य उपाध्यक्ष बाळेश नाईक, जिल्हा संपर्क प्रमुख मारुती नाईक, गडहिंग्लज तालुका अध्यक्ष गणपतराव पट्टणकुडी, उपाध्यक्ष सागर गुंडली, विक्रांत नाईक आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. हिडदुगी, बसर्गे, खंदाळ, कळवीकट्टे, तेरणी, भडगाव या ठिकाणी कार्यक्रम पार पडले. भडगाव, खंदाळ, कळवीकट्टे येथे नामफलकांचं अनावरणही करण्यात आलं. खणदाळ येथे रॅली, प्रतिमापूजन, नामफलक अनावरण. खणदाळ येथे प्रतिमापूजनानंतर नामफलकाचं अनावरण करण्यात आलं. दरम्यान येथील युवकांनी किल्ले सामनगड येथून क्रांतीज्योत आणली, त्याचं स्वागत करण्यात आलं. यावेळी बाबू घस्ती, माजी सरपंच रवी येरकदावर, मारुती घस्ती, नागाप्पा घस्ती, सागर घस्ती, बसवराज लाक्यानावर, बाळगोंडा लाक्यानावर, सुनील घस्ती, आकाश लाक्यानावर, विकास घस्ती, सोमनाथ नाईक, काशीनाथ नाईक, सोमनाथ घस्ती उपस्थित होते. बसर्गेत प्रतिमापूजन. बसर्गे इथं किल्ले सामनगड येथून आणलेल्या क्रांतीज्योतीचं स्वागत उपस्थितांच्या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर प्रतिमापूजन झालं. यावेळी सरपंच भारती रायमाने, उपसरपंच महेश येनेचवंडीकर, पोलीस पाटील भागोजी कागिनकर, सोसायटीचे चेअरमन वसंत चौगुले, ग्रामपंचायत सदस्य शोभा थोरात, सागर शिंदे, आनंदा नांगनुरे, महेश नाईक, राहुल नाईक, कुमार नाईक, सुरेश नाईक, दत्ता नाईक, ओमकार नाईक, प्रकाश नाईक, परशुराम नाईक, बाळू नाईक, संस्कृती नाईक, तनुजा नाईक, मानसी नाईक, स्नेहल नाईक, प्रणाली नाईक, अमोल नाईक, आदित्य नाईक, आराध्या नाईक यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. भडगाव येथे नरवीर उमाजी नाईक चौक नामफलकाचं अनावरण. भडगाव येथे नामफलकाचं अनावरण नेते बाळेश नाईक यांच्या हस्ते पार पडलं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आलं. कार्यक्रमात नरवीर उमाजी नाईक समाज सुधारक मंडळाचे सांगली जिल्हाध्यक्ष संजय जाधव, तानाजी मदने, संपत मदने, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष चेन्नप्पा सतीगार, माजी सरपंच विद्यमान सदस्य अर्चना पट्टणकुडी, सदस्य विजय पट्टणकुडी, माजी पोलीस पाटील भीमराव पाटील, किरण नाईक, सागर पट्टणकुडी, संदीप पट्टणकुडी, राकेश चिल्ली, महेश नाईक, प्रकाश वटनुरी, विजय नाईक, अशोक जकापगोळ, मारुती नाईक, युवराज पट्टणकुडी, दयानंद जकापगोळ, समर्थनगर येथील समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय दूर सोडाल रे ती गाडी.
समाजाचे सर्व
हिडदुगी ग्रामपंचायतीत प्रतिमापूजन.
तरुण वर्ग, समर्थनगर बेरडवाडी, त्याचबरोबर मूक.
हिडदुगी येथील ग्रामपंचायतीत प्रतिमापूजन करण्यात आलं. यावेळी सरपंच संतोष कांबळे, उपसरपंच विक्रांत नाईक, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष नारायण
त्यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले
राजे उमाजी नाईक यांना मानवंदना हे आपल्या खंदाळ गावातून देत आहोत आणि त्यांचेच विचार, त्यांचाच आदर्श घेऊन आपण सुद्धा पुढे जायचं आहे.
माईकट्टे, देवस्थान कमिटीचे अध्यक्ष रामचंद्र कानडे, रमेश नाईक, आनंद नाईक रेडेकर यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. दरम्यान हिडदुगी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे प्रतिमापूजन करण्यात आलं.
त्यांच्या विचारावर, त्यांच्या विचारसरणीवर ठाम राहून आपण सुद्धा या समाजासाठी
कळवीकेट्टा येथे प्रतिमापूजन, नामफलक अनावरण. कळवीकेट्टा येथे ग्रामपंचायत प्रतिमापूजन करण्यात आलं. त्यानंतर नामफलकाचं अनावरण समाजाचे नेते बाळेश यांच्या हस्ते झालं. यावेळी सरपंच आनंदा पाटील, उपसरपंच किरण पाटील, पोलीस पाटील गंगाराम पाटील, ग्रामपंचायत सदस्य मलिक तेरणी, सेवा संस्थेचे चेअरमन विक्रांत पाटील, माजी सरपंच शिवाजी पाटील, मारुती तेरणी, विठ्ठल गुरव, महादेव पाटील, परशुराम चव्हाण, मारुती तेरणी, परशुराम इरगार, पिराजी हट्टी, संतोष गुरव, विठ्ठल चिगरी, मारुती इरगार, लक्ष्मण नाईक, विजया चिगरी, महादेवी तेरणी यांच्या समाज बांधव व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तेरणीत समाज बांधवांच्या वतीनं प्रतिमापूजन व रॅली. तेरणी येथे प्रतिमापूजन समाजाचे नेते बाळेश नाईक यांच्या हस्ते झालं. तत्पूर्वी येथील युवकांनी किल्ले सामाडगड येथून क्रांतीज्योत आणली. यावेळी सरपंच रमेश पुजारी, ग्रामपंचायत सदस्य नागराज पाटील, राजू नाईक, यल्लाप्पा नाईक, लक्ष्मण नाईक, युवराज नाईक, बाळू व्यासापट्टीकर, करवीर व्यासापट्टी यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तेरणी ग्रामपंचायतीत प्रतिमापूजन. दरम्यान ग्रामपंचायतीत प्रतिमापूजन सरपंच रमेश पुजारी यांच्या हस्ते झालं.
खूपच छान.
यावेळी माजी सरपंच व विद्यमान सदस्य उथळे, मोसीम मुल्ला, अर्जुन कांबळे, नागराज पाटील, सुरेश कातीगार, बाळू नरेवाडी, रवींद्र नाईक, रामा कतिगार, ग्रामपंचायत अधिकारी बी रावण, ग्रामपंचायत कर्मचारी सुरेश भोई, सिद्धाप्पा धनगर उपस्थित होते.
चांगल्या भोसल्यावतीनं पदाधिकारी, अध्यक्ष, सदस्य, त्याचबरोबर पदाधिकारी आणि ग्रामस्थ यांचं या बेरड रामोशी संघटनेच्या वतीनं सहर्ष असं स्वागत करतो. आणि मी जास्त न वेळ घेता मी आलेल्या प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो की आपण सर्वप्रथम फोटोपूजन करायचं आहे.
भडगावात वृक्षारोपण करून राजे उमाजी नाईक यांची जयंती साजरी.
फोटो पूजन, त्याचबरोबर दीप प्रज्वलन.
भडगाव येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपतालुका प्रमुख वसंत नाईक यांनी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची 234व्या जयंतीचे औचित्य साधून आपल्या मुलांना आदित्य व आरोही यांना सोबत घेऊन शेतातील ओढ्याला कडेला जांभूळ, आंबा, सीताफळ, आवळा, लिंबू, चिंच असे विविध प्रकारच्या रोपांचे वृक्षारोपण करून जयंती उत्साहात साजरी केली.
काही ग्रामपंचायत उघडायला लावल्या आम्ही.
आता जस्ट 5 मिनिटं झाली साहेब.
सरपंच झालो, ग्रामपंचायत काही उघडायला लावलं बीडीओला फोन
ही वेळ लागू नये.
उद्या नोटीस पण देतो त्यांना. सॉरी, कारण काय माहिती, काही ग्रामपंचायत उघडायला लावल्या आम्ही.
आता जस्ट 5 मिनिटं झाली साहेब.
सरपंच झालो, ग्रामपंचायत काही उघडायला लावलं बीडीओला फोन.
ही वेळ लागू नये.
उद्या नोटीस पण देतो त्यांना. सॉरी, कारण काय माहिती पूर्ण.
ते आता.
की डोंगर कपाऱ्यामध्ये हा समाज विखुरलेला गेला आहे आणि विखुरलेल्या समाजाला एकत्र करत असते वेळी या समाजाला बलिदान देणारे बहिर्जी नाईक असतील, उमाजी नाईक असतील, वेगळे व्यंकप्पा, अशा पद्धतीचं संपूर्ण कर्नाटकातले आणि महाराष्ट्रातले थोर अशा सेनानी बलिदानाचं कुठंतरी त्यांचं स्मरण झालं पाहिजे, यासाठी म्हणून शासकीय स्तरावर जयंती चालू आहे. आणि जन्मगाव भिवडी या ठिकाणी आज संपूर्ण महाराष्ट्रातलं मंत्रिमंडळ मुख्यमंत्र्यासह त्या ठिकाणी भिवडीला वंदन करण्यासाठी म्हणून उमाजी नायकाला वंदन करण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित आहे. त्या राजकर्त्यांचं, मुख्यमंत्री आणि सर्व टीमचं आणि कळवीकट्टीच्या सगळ्या ग्रामस्थांचं मनापासून मी तुम्हाला धन्यवाद देतो. उमाजी नायकांच्या वंशजाला, उमाजी नायकांच्या आमच्या बांधवांना तुम्ही निश्चितपणे समजावून घ्याल अशा पद्धतीची अपेक्षा करतो. आम्हाला यायला वेळ झाला त्याबद्दल गावकऱ्यांचा मनापासून त्यांना दिल्ली या की हो इकडे.
बरोबर सर.
ठिकाणी उपस्थित असलेले सर्व ग्रामपंचायत सदस्य, मानकेटे साहेब, रेडेकर साहेब, MS साहेब, नाव माहिती आहेत मला, एवढं आपल्या कारडे साहेब. तर एवढ्यासाठी काय म्हटलं माहिती आहे, जवळजवळ मला वाटतं 25-30 वर्षापासून, 30 एक वर्षापूर्वी मी 2 वेळा जिल्हा परिषद मतदारसंघात लढवलं. थोडं गावं मला गावं म्हणायची उमरेपाट आहे, उमरेपाट. आमचे मामा, आमचे मार्गदर्शक आदरणीय आनंदा नाईक साहेब, माझ्या बरोबर आले संघटनेचे महाराष्ट्राचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख मारुतराव नाईक, सागर नाईक, सागर कुंडली, संतोष नाईक,
हॅलो.
सगळे उपस्थित असलेले सगळे आमचे बंधू आणि भगिनींनो,
हो, ते जेवल्यानंतर एक 2 तास फोन करायला सांग.
महाराष्ट्र शासनानं निर्णय घेतला आणि महाराष्ट्र शासनानं आताच निर्णय घेतला नाही, तो 3-4 वर्षापूर्वी 22ला निर्णय घेतला. आणि आपण ज्यानं ब्रिटिशांच्या विरोधामध्ये ब्रिटिशांना चळोकी पळो करून सोडणारं एक महाराष्ट्रातलं एकंदरीत त्यावेळी आद्य क्रांती वीर या नावानं ओळखलं जाणारं आमच्या समाजाचं दैवत मरण्यापेक्षा महाराष्ट्राचं दैवत आज ह्याच घटकेला भिवंडीला या ठिकाणी संपूर्ण मंत्रिमंडळ त्या ठिकाणी ह्या कार्यक्रमासाठी मंत्रिमंडळ आहे, मुख्यमंत्री पण त्या ठिकाणी आहे. जिथं त्यांचा जन्म झाला त्या ठिकाणी आज मोठा सोहळा त्या ठिकाणी शासकीय जयंती त्या ठिकाणी साजरी होते. त्याचा इतिहास उमाजी नायकांचा जर एखाद्या वेळेस सांगायचं म्हटलं, खात खात तुम्ही बोला, तुम्ही मी 2च मिनिटात आवरणार आहे. MS साहेब घ्या तुम्ही.
फार मोठा इतिहास आहे. हा इतिहास उमाजी नाईक हे वेगळ्या एकाच समाजाचे विशेष धर्माचे आणि जातीचे आहेत असं नाही, देशासाठी बलिदान देणारे हे संपूर्ण आद्य क्रांतीवीर हे होऊन गेले. अशा विचाराचं संपूर्ण महाराष्ट्रभर ज्या ज्या पिढ्या घडवत असतेवेळी ब्रिटिशांना किंवा देश स्वातंत्र्य करण्यासाठी ज्याचा बलिदान झाला त्या अशा थोर समाजसेवकाचा, समाज नेत्याचा आद्य क्रांतीवीराचा जन्मदिन आहे. आज आपण कृतज्ञता म्हणून आणि त्यांना नतमस्तक होण्यासाठी आपण तुम्ही सगळे एकत्र झालात, त्याबद्दल मी मनापासून एक त्या समाजाचा एक प्रमुख म्हणून तुम्हाला मी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.